सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बघा आपण नवीन जी ट्रेंडिंग बाही चालू आहे ती ब्ला बाहीची ब्लाऊज डिझाईन आज बघणार आहोत आपण. समोर खूप साध्या व सोप्या पद्धतीने ही बाहीची स्टिचिंग व कटिंग मी दाखवलेली आहे मैत्रिणींनो. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. तर चला आपण सुरुवात करू. मी इथे डबल कपडा फोल्ड करून पंधरा इंच सोळा इंच लंब लांब रुंदीला घेतलेला आहे आणि रुंदीला घेतलेला आहे. इथे चार इंचावरती खाली मार्किंग करून घेतलेली आहे. इकडच्या साईडला मी साडेसहा इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा मार्किंग करून घ्या. वरच्या साईडने आपल्याला खाली खाली जो मार्किंग केलेली आहे त्या साईडला असा आपल्याला आकार देत खाली यायचा आहे आणि अशा पद्धतीने याची कटिंग आपल्याला दुसरा दुसऱ्या स्लीवचा जो कपडा आहे तो कपडा याच्यावर टाकून आपल्याला दोन्हीची सोबत मार्किंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कपडा खूप सिल्क आहे हा, तर थोडी परेशानीच होतीये ब्लाऊज क कट करण्यासाठी. तर आपण दोन्ही स्लीवची एकावर एक कटिंग करून घेणार आहोत आणि याला कपडा थोडा जास्तच लागतो, त्यामुळे असं ठेवून घेऊ आपण एकावर एक आणि अशी मार्किंग करून घेत आहोत इथे. काहीच अवघड बाही नाही ही मैत्रिणींनो. ज्या ताईंना ही बाही स्टिच करता येत नाही त्यासुद्धा अगदी सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ बघली बघितल्याच्या नंतर त्यांनासुद्धा प्रोत्साहन येईन का काहीच अवघड नाही ही बाही बनवण्यासाठी आणि खूप सोपी पद्धत दाखवली आहे मैत्रिणींनो मी. अजिबात घाबरायचं नाही, जशी कटिंग केली आहे तशी करून घ्या तुम्ही मार्किंग टाकून. आणि अशा पद्धतीने आपण याला खालच्या साईडला लेस लावून घ्यायची आहे आणि खूप कमी वेळात ही बाही नवीन तयार होती. तर आपण याला लेस लावून घेऊ येथे. या लेसमुळे खूप छान असं बाहीला लुक येत आहे आणि ज्या नवीन ताई आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि ज्या नवीन ताई असाल चॅनलवरती त्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर तुम्हाला मी असेच खूप खूप छान छान ब्लाऊज डिझाईन, स्लीव्ज डिझाईन तुमच्यासोबत शेअर करीन. तर आपण येथे दुसऱ्या बाईला सुद्धा आपल्याला लेस लावून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, काहीच अवघड नाही आहे या बाहीमध्ये आणि ट्रेंडिंगला चालू आहे ही बाही.
आणि सिल्क कपड्याची ही स्लीव्ज आहे ना खूप सुंदर दिसते. हा जो कपडा मी घेतलेला आहे बाही स्टिच करण्यासाठी हा एकदम असा सिल्क चोपडा कपडा आहे, खूप असा हा सटकतो हा कपडा, तरीसुद्धा मी याची फिनिशिंग छानच देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करून नक्की बघा. ह्या पद्धतीने वरच्या साईडला आपल्याला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला चुन्या देऊन घ्यायच्या आहे. तुम्हाला लांब बाही लागत असेल तर अंतरावर चुन्या देऊ शकता आणि तुम्हाला जर शॉर्ट बाही लागत असेल तर तुम्ही जवळजवळ याच्या चुन्या घ्यायच्या आहे, प्लेटा टाकून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने आपण याला प्लेटा टाकून घेत आहे. बघा खूप सोपी बाही आहे मैत्रिणींनो, ही घाबरायची काहीच गरज नाही. खूप छान पद्धतीने ही बाही आपण इथे स्टिच करणार आहोत. या पद्धतीने ती लेस थोडी वरती घेऊन दाबून घ्यायची आहे आपल्याला चुन्यामध्ये आणि ह्याच प्रकारे आपल्याला ह्या साईडला सुद्धा अशा चुन्या पाडून घ्यायच्या आहे. हा कपडा थोडा सिल्क असल्यामुळे त्याच्या चुन्या व्यवस्थित दिसत नाही आणि खूप चोपडा कपडा आहे हा मैत्रिणींनो, स्टिच करायला खूप अवघड जातो, तरी पण मी पूर्ण प्रयत्न करते फिनिशिंग देण्याचा. तर कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने आपल्याला प्लेटा टाकून घ्यायच्या आहे. तुम्ही खालच्या साईडला सुद्धा प्लेटा टाकू शकता आणि वरच्या साईडला सुद्धा प्लेटा दुमडून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण ही बाही इथं प्लेटा टाकून तयार केली. खूप छान असं या स्लीव्हजला लुक आलेला आहे मैत्रिणींनो. बघा अशा पद्धतीने याच्या आतून सुद्धा आपल्याला दुसरी एक बाही लावून घ्यायची आहे. आपली रेग्युलर जी स्लीव्ज असते तशा पद्धतीने मी ते तयार करून घेतलेली आहे. तीन इंचाची मी इथे ही स्लीव्ज तयार करून घेतलेली आहे आणि ते साडेतीन इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे आपल्याला. तुम्ही याच्यापेक्षा जास्त सुद्धा लांब बाहीला घेऊ शकता, चार इंचावर घेऊ शकता, पण हे छोट्या मुलीचं ब्लाऊज आहे त्यामुळे मी साडेतीन इंचावर मार्किंग केलेली आहे. दंडघेर सुद्धा कमी आहे त्यामुळे मी याला कमी याच्यातच मार्किंग करून घेतलेली आहे. आणि ते आपल्याला दोन्ही साईडला सेम मार्किंग करून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती ही बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे.
ही खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो आणि तुम्ही तुम्ही याला एक एक प्लेट बाहीवरती सुद्धा स्टिच करून घेऊ शकता, पण ही खूप सोपी पद्धत आहे. पहिले त्याला प्लेटा पाडून घ्यायच्या बाहीला आणि नंतर स्टिच करायची. तुम्ही प्लेटा बाहीवर सुद्धा घेऊन प्लेटा पाडून घेऊ शकता मैत्रिणींनो, तुम्हाला जितक्या अंतरावर पाहिजे तितक्या. पण मला हा कपडा खूप सिल्की आहे त्यामुळे मी पहिल्याच याच्यात चुन्या पाडून घेतलेल्या आहे. तुम्ही बाहीवरती घेतल्यानंतर सुद्धा याला चुन्या पाडू शकता. अशा पद्धतीनं मधातला कपडा आपल्याला इथं व्यवस्थित दुमडून घ्यायचा आहे आणि अशी स्लीव्ज आपल्याला ही जोडून घ्यायची आहे. तर बघा खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान असं लुक आलेला आहे या बाहीला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर आपली बाही इथं रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान असं या बाहीला लुक आलेला आहे. बघा अशा पद्धतीने स्लीव्ज रेडी झालेली आहे आपली. काहीतरी नाव देऊ आपण या स्लीव्जला, राजकुमारी बाही. राजकुमारी बाही ही तयार झालेली आहे. घातल्याच्या नंतर अगदी राजकुमारी सारखं हे ब्लाऊज दिसतं. तर असं काही आपल्या स्लीव्जला लुक आलेला आहे. बघू शकता किती छान अशी आपली बाही दिसत आहे. तर परत एकदा श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, धन्यवाद.